तर हा थ्री फिफ्टी ना?
थ्री फिफ्टी फक्त.
ओके, तर हे थ्री फिफ्टीला तुम्हाला भेटून जाईल इथे. हा लिओन.
हा,
ओके, तर हा लिओनचा कपडा आहे बघा आणि खूप मस्त आहे. हा कलर खूप मस्त आहे.
ह्याची पॅन्ट येणार.
तर ही पॅन्ट आहे, फक्त त्याला बॉटमला खाली एक लेस दिले. Then हा एक बेबी पिंक कलर आहे, थोडा ग्रीनिश.
ते
ओके
आपल्याकडे असे कॉट सेट आहे कॉलर मध्ये.
ओके नाईस. जर तुम्ही ऑफिसला वगैरे वेअर करत असाल तर तुम्हाला कॉर्सेट तिथे खूप मस्त वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये बघायला मिळतील. ज्याकडे चार पाच कलर आहेत, डार्क टू पेस्टल कलर याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल आहेत.
काय ब्ल्यू
वाव, खूप मस्त आणि असे I catchy colour सगळे तुम्हाला इथे काय आहे.
लाईट. हा पण टू पीस मध्ये वर्क मध्ये आहे. खूप चाललेला पॅन्ट.
Okay, nice nice nice. Wow, एवढं हेवी वर्क. तर ह्याच्यावरती खूप मस्त असं वर्क केलंय, मोती. नाईस. तेवढे चार पाच कलर तुम्हाला ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत.
ग्रे
वा, हा पण कॉर्सेटच आहे ना?
कॉट सेट नवीन आले.
तर मस्त ह्याच्यावरती असं वर्क केलंय वन साइड.
फोर एक्सेल मध्ये पण आहे मोठी साईज.
ओके, तर तुम्हाला लार्जेस्ट लार्ज साईज हवी असेल फोर एक्सेल, तर ती सुद्धा इकडे अवेलेबल आहे. सो हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? तर मी करण तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आपुलकीच्या मराठी चॅनलमध्ये खूप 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 सारं स्वागत करतो. तर आज मी पुन्हा एकदा आलो आहे खरेदीचं माहेरघर म्हणजे आपलं दादर वेस्ट. तर आता मी आहे कबूतरखान्याच्या बरोबर समोर. तर आज आता मार्गशीर्ष महिना यायला दीड ते दोन आठवडेच बाकी आहेत. तर महिला वर्गाने शॉपिंग केली की नाही, नसेल केली तर हा व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका. तर आज मी तुमच्यासाठी असं स्पेशली एक शॉप घेऊन आलोय जिथे आपण फर्स्ट एकदा आलो होतो, बट तेव्हा प्राइसिंग आणि क्वालिटी क्वांटिटी वेगळं होतं आणि आज थोडं वेगळं आहे. तर आज आपल्याला थ्री सेट बघायला मिळणार आहे ओनली फॉर थ्री फिफ्टी आणि खूप मस्त कॉटनमध्ये तुम्हाला पीस अवेलेबल आहेत. आणि काय काय व्हरायटीज आहेत, काय काय क्वालिटी आहे, त्याच्यानंतर काय कलर आहे, काय डिझाईन आहे, हे सगळं आपल्याला बघायचं आहे त्या शॉपमध्ये जाऊन. तर जास्त वेळ मी बडबड करत बसत नाही. लोकेशन आहे समोर आहे गोल मंदिर, म्हणून आपल्याला जायचं इकडे अपोजिटला. आणि आता मी डायरेक्ट तिथे जातोय, तिथे जाऊनच आपण बघूया लोकेशन एक्झॅक्टली काय आहे. बाकी आहे दादर वेस्ट. दादर वेस्टला कबूतरखान्याच्या इथे आलात त्या मंदिराच्या अगदी अपोजिट साईडला आपल्याला यायचं आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. शकता हे समोर मंदिर आहे आणि अगदी अपोजिट साईडला तुम्ही आलात की श्री सिद्धिविनायक शॉप आहे.
हे जेवढे खोलले ना तेच पीस खोलतो.
त्या शॉपच्या बरोबर खाली या दादांचं शॉप असतं. तर आता ह्या शॉपला आपण व्हिजिट करूया आणि बघूया यांच्याकडे काय काय आलंय नवीन कलेक्शन, कारण की खूप काही कलरफुल आपल्याला इथे दिसतंय. तर प्राइस आणि कलेक्शन मध्ये काय आहे तर आता आपण विचारूया. तर तुमचं नाव?
नमस्कार, अर्पित कानडे.
ओके, तर आपल्याकडे काय नवीन कलेक्शन आलं यावर्षी?
आपल्याकडे थ्री पीस आहेत कॉटन मध्ये आणि आपल्याकडे कॉट सेट वगैरे आहेत.
ओके ओके
प्लस आपल्याकडे वर्क मध्ये टू पीस मध्ये साडेतीनशे रुपये प्राइस आहे.
ओके ओके, म्हणजे कोणताही घेतला तरी त्याची प्राइस थ्री फिफ्टीच आहे.
हा,
ओके, कॉर्सेट, then त्याच्यानंतर two piece, three piece
two piece work मध्ये आणि कॉट सेट आणि थ्री पीस आहेत कॉटन.
आणि प्युअर कॉटन मध्ये.
हा
ओके, तर आपण काय गोष्टी बघू शकतो?
हा बघा, तर हे थ्री पीस आहेत
Then start. ओके,
कॉटन मध्ये.
वा. तर कलर बघा, then cotton आहे प्युअर आणि याच्यावरती वर्क खूप मस्त केलंय, म्हणजे प्रिंट खूप छान आहे.
हो,
दुपट्टा आहे, त्याच्यानंतर लेहंगा आहे आणि वरती कुर्ती. आणि साईज आपल्याकडे सगळे अवेलेबल आहे.
सर्व डबल एक्सेल पर्यंत,
तरी किती पासून किती? डबल एक्सेल पर्यंत. ओके, म्हणजे स्मॉल पासून double XL.
Double x
okay, तर ह्याच्यामध्ये कलर आहेत आपल्याकडे की फक्त पॅटर्न्स आहेत?
कलर खूप व्हरायटी मध्ये कलर आहे.
ओके, नाईस.
हा कलर येणार, हा कलर येणार, हा एक आहे.
तर कलर खूप मस्त मस्त आहेत बघा. ओके, म्हणजे तुम्हाला पेस्टल कलर हवे असेल तर पेस्टल पण आहे, then dark हवे असतील तर डार्क सुद्धा कलर शेड आहेत आपल्याकडे.
तर मस्टर्ड मध्ये
तर हे काय थ्री पीस ना?
three piece three fifty.
Okay, three piece three fifty. Then आता सेकंड थ्री पीस मध्ये तुम्हाला वरती कुर्ता येईल. Then त्याच्यानंतर ही त्याची पॅन्ट आहे आणि हा त्याचा दुपट्टा.
ही त्याची पॅन्ट आहे आणि हा दुपट्टा
तर हा थ्री फिफ्टी ना?
थ्री फिफ्टी फक्त.
ओके, तर हे थ्री फिफ्टीला तुम्हाला भेटून जाईल इथे. हा थ्री पीस आहे. Then त्याच्यानंतर आता काय
त्यानंतर वर्क मध्ये आपल्याकडे हो ना, हा टू पीस आहे.
वर्क मध्ये, हा पण थ्री पीस आहे, टू पीस आहे. ओके, तर हा वर्क मध्ये आहे लिओन.
हा रिऑन कपडा आहे. हा
ओके, तर हा लिओनचा कपडा आहे बघा आणि खूप मस्त आहे. हा कलर खूप मस्त आहे.
ह्याची पॅन्ट येणार
तर ही पॅन्ट आहे, फक्त त्याला बॉटमला खाली एक लेस दिले आणि बाकी सगळं प्लेन आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता वर्क खूप मस्त केलंय आणि ह्याची साईज एक्सेल आणि साईज सुद्धा अवेलेबल आहेत आणि पाच ते सहा कलर याच्यामध्ये आपल्याकडे आहेत.
वर्क. हो, हा एक कलर येणार.
वा, तर हा एक पिवळा आहे.
तो पीस कुठं
then हा एक बेबी पिंक कलर आहे, थोडा ग्रीनिश ग्रीनिश कलर आहे, म्हणजे पिस्ता कलर आहे. Then dark green colour आहे. असे चार पाच कलर तुम्हाला वर्क मध्ये मिळतील.
बघा.
Then size पण आपल्याकडे आहेत डबल एक्सेल पर्यंत.
हो, Double XL.
Okay, then त्याच्यानंतर काय वेगळं आहे आपल्याकडे?
आपल्याकडे असे कॉट सेट आहे कॉलर मध्ये.
Okay, nice. जर तुम्ही ऑफिसला वगैरे वेअर करत असाल तर तुम्हाला कॉर्सेट तिथे खूप मस्त वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये बघायला मिळतील, ज्याच्यावरती वर्क केला आहे बघा खूप मस्त आणि हाताला पॅटर्न पण खूप छान आहे. Then कॉलरला एक वर्क आहे, then इथे बटन्स आहेत आणि ही पॅन्ट आहे ना, आणि ही पॅन्ट आहे. तर पॅन्टच्या बॉटमला वर्क थोडं केलंय. हा कॉर्सेट, याच्यामध्ये किती कलर असतील?
ह्याच्यामध्ये आहेत चार पाच कलर येतात.
ओके, म्हणजे ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे चार पाच कलर आहेत.
हा पिंक आहे,
डार्क टू पेस्टल कलर ह्याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल आहेत.
ब्ल्यू,
वाव, खूप मस्त आणि असे I catchy colour सगळे तुम्हाला इथे अवेलेबल आहेत.
लाईट
मस्त. याच्यामध्ये पण साईज वगैरे आपल्याकडे आहेत.
पर्पल. हो, ह्याच्यामध्ये पण Three fifty
याची पण price three fifty. Okay, म्हणजे पूर्ण जो स्टॉल आहे त्याच्यावरती सगळं कुठलीही गोष्ट थ्री फिफ्टीला आपल्याला मिळेल.
थ्री फिफ्टीला.
नाईस.
हा पण टू पीस मध्ये वर्क मध्ये खूप चाललेला पॅन्ट.
Okay, nice nice nice. तर हा टू पीस आहे आणि हा वर्क मध्ये बघा, ह्याच्यावरती मस्त असं वर्क केलंय आणि हा डबल एक्सेल आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला बॉटमला थोडी लेस आहे आणि वरती पूर्ण plain.
ह्याच्यामध्ये ही पॅन्ट
Three fifty.
Three fifty फक्त.
थोडा उचला तो. तर ह्याच्यावरती मस्त असं वर्क केलंय, फ्लॉवर प्रिंट आहे आणि वर्क आहे आणि ही तिची पॅन्ट आहे.
हो, Two piece.
टू पीस ना? Okay,
हा एक कॉट सेट आहे आपल्याकडे प्रिंट मध्ये.
वाव, एवढं हेवी वर्क. तर ह्याच्यावरती खूप मस्त असं वर्क केलंय, मोती आहेत प्लस थोडे थोडे डायमंड पण आहेत. आणि याची price three fifty.
Three fifty.
Corset आहे ना?
हो, कॉट सेट.
ओके. तर याला तुम्ही पाठी फिटिंगसाठी नॉट पण दिलाय आणि ह्याच्यावरती खूप मस्त वर्क केलं बघा.
तिची पॅन्ट प्लेन आहे ना,
आणि ह्याची पॅन्ट पूर्ण प्लेन येणार आहे. ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत ना आपल्याकडे?
त्याच्यामध्ये पण कलर आहे,
नाही, हे खूप मस्त.
ग्रीन, purple,
तर ह्याच्यामध्ये पण green colour आहे, बट तुम्हाला पॅटर्न थोडा वेगळा मिळेल मिळेल बहुतेक.
orange,
नाही, तेवढे चार पाच कलर तुम्हाला ह्याच्यामध्ये Available आहेत.
grey.
वाव, then हा एक ग्रे कलर आहे बघा, हा पण खूप छान वाटतो. नाही, थ्री फिफ्टी ना?
Three fifty.
हा पण कॉर्सेटच आहे ना?
Okay. Cot set नवीन आलेलं,
तर मस्त ह्याच्यावरती असं वर्क केलंय वन साईडला, then इकडे बटन आहे आणि खाली पॅन्ट आहे. पॅन्ट त्याची प्लेन असणार आहे.
Pant plain,
okay, pant plain आहे आणि याच्यामध्ये पण कलर्स आहेत.
ह्याच्यामध्ये पण कलर सेम कलर भेटणार.
नाईस. ओके, तर याच्या हँड वरती पण वर्क आहे. नाईस. तर असं सगळीकडे तुम्हाला थ्री फिफ्टीला सगळे अवेलेबल आहेत. अजून आपण थोडा बघूया.
असे फोर एक्सेल मध्ये पण आहेत मोठे size,
okay, तर तुम्हाला लार्जेस्ट लार्ज साईज हवी असेल फोर एक्सेल, तर ती सुद्धा इकडे अवेलेबल आहे. टू पीस ना?
Two piece
okay, तर याच्यामध्ये कलर्स खूप आहेत आणि फोर एक्सेल तुम्हाला कलर्स मिळून जातील, पण हे टू पीस आहे फक्त. आणि आपल्याकडे थ्री पीस पण थ्री फिफ्टीला मिळतात.
थ्री फिफ्टी.
ओके, जे आपण पहिले बघा, त्याच्यामध्ये दोन आहेत ना, एक वर्कवाला आणि एक कॉटनमध्ये.
एक वर्क वाला आहे का नाही. आणि ह्याच्यामध्ये थ्री एक्सेल मध्ये घेणार तर टू पीस आहे, डबल एक्सेल पर्यंत थ्री पीस आहे.
ओके ओके, तर थ्री फोर एक्सेल ला तुम्हाला टू पीस मिळतील, डबल एक्सेल पर्यंत तुम्हाला कॉर्सेट आणि थ्री पीस मिळून जातील. आपल्या शॉप जवळ यायचं असेल तर प्रॉपर Address काय आहे?
आपला शॉप जवळ यायचं असेल तुम्हाला इकडे विसावा हॉटेल आहे, विसावा हॉटेलच्या थोडा पुढे चालत आला की समोर सिद्धिविनायक बीडी शॉप आहे, त्या समोरच आपला स्टॉल लागतो, बाजूला चप्पलचं दुकान.
Okay okay, thank you. So guys, finally video complete झालेला आहे आणि अं, मार्गशीर्ष महिना येतोय, तर त्याच्यासाठी जर तुम्हाला कॉर्सेट, टू सेट किंवा थ्री सेट काय घ्यायचं असेल तर थ्री फिफ्टीमध्ये कुठे मिळणार, तर तुम्हाला Address लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. दादर वेस्टला आला तर या मार्केट शॉपला नक्की व्हिजिट करा आणि खूप मस्त अशी शॉपिंग करा. आज संडे आहे तर खूप लेडीज लोकांचा क्राऊड होता, त्या क्राऊडमध्ये घुसून मी व्हिडिओ केलाय, प्राऊड टू मी. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि सफर कोकणात या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर काय करायचं आहे, बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंद राहा, बाय बाय.